नमस्कार, knowledge basket India मध्ये परत एकदा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. संक्रांती ही दुसरी तिसरी कुणी नसून एक देवीच आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांतीला हिने किंक्रासूर राक्षसाला ठार मारलं आणि प्रजेला त्याच्या जाचातून, त्याच्या छळातून मुक्त केलं आणि म्हणूनच संक्रांतीचा दुसरा दिवस हा kinkrant म्हणून साजरा केला जातो. याला करिदिन असं देखील म्हणतात. kinkrant हा सण लहान मुलांसाठी खूप छान आणि महत्त्वाचा आहे. लहान मुलांना देखील तुम्ही काळे कपडे घालून संक्रांतीचे हलव्याचे दागिने घालू शकता आणि छान त्यांना कृष्णासारखं नटवू शकता. किंक्रांती दिवशी तुमच्या घरात जर पाच वर्षाखालील आणि पाच वर्षापर्यंतची मुलं असतील तर यांना आपल्याला बोरन्हान घालायचं आहे. बोरन्हान कसं घालायचं हे सगळ्यांनाच माहिती आहे, तरी देखील सांगते. बोरन्हान घालताना एका मोठ्या भांड्यामध्ये तुम्हाला चुरमुरे, गोळ्या, बिस्किटे, हरभरे, गाजराचे तुकडे, उसाचे तुकडे, त्याचप्रमाणे मुलांची आवडती चॉकलेट्स अशा प्रकारचा जिन्नस बोरांसहित तुम्हाला मिक्स करायचा आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही मुलांना बोलवता त्यावेळेला या जिन्नसाने तुमच्या बाळाला, तुमच्या बालकाला डोक्यावरून अंघोळ घालायची आहे आणि मग खाली पडलेला जिन्नस लहान लहान मुलं उचलून खूप आनंद लुटतात. याच बोरन्हाणीला लूट असं देखील म्हणतात. वयाच्या पाचव्या वर्षापर्यंत तुम्ही हे बोरन्हान करू शकता. आता संक्रांतीचं हळदी कुंकू जे आहे ना मैत्रिणींनो, हे संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत केलं जातं आणि बोरन्हान किंक्रांतीपासून पुढे रथसप्तमीपर्यंत तुम्ही करू शकता. माहिती युजफुल वाटली असेल तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर ही माहिती शेअर करा. आणि अशा छान छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी knowledge basket India ला सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.